आरंभ नवतेजाचा, प्रारंभ मराठी नववर्षाचा, नवे वर्ष मराठी, हर्ष मराठी असा शुभ संदेश देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सातपूर कॉलनीतील कार्यालयात भव्य अशी गुढी उभारून उत्साहात गुढीपाडवा साजरा करण्यात आला. नगरसेवक सलीम मामा शेख आणि योगेश शेवरे यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठांच्या हस्ते गुढीचे पूजन संपन्न झाले. महाराष्ट्रातील तमाम मराठी जनांना हे नवीन मराठी नूतन वर्ष सुखी समाधानी जावो अशा शुभेच्छा यावेळी सलीम मामा शेख यांनी दिल्या.
व मराठी नववर्षाच्या सातपूर भागातील तमाम जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं आजपासनं आपण मराठी नववर्ष साजरं करतो आहे. भागातील सर्व जनतेला गुढीपाडवाच्या व मराठी नववर्षाचा महाराष्ट्र निर्माण सेना या पक्षातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
त्र्यंबक रोडवरील श्रीराम चौक सातपूर कॉलनी येथेही मनसेच्या वतीनं भव्य गुढी उभारण्यात येऊन मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी नगरसेवक योगेश शेवरे यांनी सातपूरकरांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या सर्व तमाम सातपूर जनतेला मी शुभेच्छा देतो. माझ्याकडनं, सलीम मामांकडनं, पूर्ण परिवाराकडनं शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विविध पदाधिकाऱ्यांसह प्रभागातील ज्येष्ठांनीही या मराठी नववर्षाच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हजेरी लावली. तसेच मोठ्या उत्साहात एकमेकांना पेढा भरवत गोड शुभेच्छा देत मराठी नूतन वर्षाचे आनंदोत्सवात स्वागत केले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.